नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, वालचंद महाविद्यालय, सोलापूर. खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राबरोबर देशभरामध्ये विविध प्रांतांमध्ये मध्ययुगामध्ये आणि आधुनिक युगाच्या कालखंडाच्या सुरुवातीला अनेक संत विविध जाती जमातींच्यामध्ये होऊन गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सर्व संतांनी मानवतेचा संदेश हा समाजाला दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. भारतीय विचारवंतांमध्ये, संतांमध्ये बंजारा समाजामध्ये जन्मलेले संत सेवालाल हे एक थोर असे संत आणि त्याचबरोबर समाज परिवर्तक होते. आणि अशा या संत सेवालालांचा जन्म हा गोर बंजारा समाजामध्ये पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुट्टी तालुक्यातील गोलाल डोडी या गावामध्ये झाला. आज हे गाव सेवागड म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या वडिलांचं नाव भीमा नायक तर आईचं नाव धरमणी होतं. सेवालालांचे आजोबा रामजी नाईक किंवा नायक हे बावन्न तांड्याचे नाईक होते. त्यांना नायकडा असंही संबोधले जात होते. सेवालालांचे वडील भीमा नायक किंवा भीमा नाईक हे एक्केचाळीस तांड्यांचे नाईक होते. त्यांच्याकडे जवळपास पाच ते सहा हजार गाय आणि बैल होते. आणि व्यापाराच्या निमित्ताने बंजारा समाज हा त्या कालखंडामध्ये सातत्याने देशभर भ्रमंती करत असे. राजांना लागणाऱ्या, वेगवेगळ्या सत्ताधीशांना लागणाऱ्या अशा ज्या काही वस्तू आहेत, अन्नधान्यापासून ते अनेक वेगवेगळ्या अशा चैनीच्या वस्तू असतील, इतर वस्तू असतील, या सगळ्या वस्तूंचा रसदेचा पुरवठा करण्याचं काम एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी या बैलांच्या पाठीवर हे धान्य वाहून, साहित्य वाहून नेलं जात असे. अशा चार ते पाच हजार गाई बैलांचा समूह हा भीमा नायकांच्याकडे होता. विविध प्रांतामध्ये व्यापाराच्या निमित्ताने सातत्याने फिरावं लागत असल्या कारणामुळे अनेक भाषा त्यांना अवगत होत्या, जणू ते भाषा कोविद होते. आणि अशा या भीमा नायकांचा विवाह हा धर्मणीच्या बरोबर झाला आणि त्या दोघांना विवाहानंतर जवळजवळ बारा वर्ष झाली तरी मुलबाळ झालेलं नव्हतं, पुत्रप्राप्ती झालेली नव्हती. आणि बंजारा समाजामध्ये आज जी एक श्रद्धा आहे, विश्वास आहे, परंपरेने चालत आलेलं अशा प्रकारचं एक जे मत आहे, त्यानुसार बारा वर्षानंतर जगदंबेच्या कृपेने या दाम्पत्याला पुत्रप्राप्ती झाली आणि त्याचं नाव सेवालाल असं ठेवण्यात आलं.
भीमा नायकांना एकूण चार अपत्य झाली. त्यातील सेवालाल हे ज्येष्ठ अपत्य होतं. आईकडून आपल्या घराण्यातील समाजात होऊन गेलेल्या अनेक वीरांच्या, सत्पुरुषांच्या गोष्टी ऐकत ऐकत सेवालाल लहानाचे मोठे होत होते. लहानपणापासूनच सेवालालांच्या मनामध्ये विरक्त वृत्ती होती. ते जगदंबेचे निस्सीम अशा प्रकारचे भक्त होते. बंजारा समाजातील मान्यतेनुसार त्यांच्या विवाहाच्या संबंधी एक गोष्ट बंजारा समाजामध्ये सांगितली जाते. ती खरं तर आख्यायिका अशी आहे की जगदंबेने सेवालालांना तू विवाह कर म्हणून आग्रह धरला. सुरुवातीला सेवालालांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु जगदंबेचा आग्रह वाढत गेल्यानंतर सेवालाल जगदंबेला असं म्हणाले की माझ्या समाजातील समाजातील सर्व लोक जे आहेत मला भाऊ मानतात, सेवा भाय असंही त्यांना प्रेमाने म्हटलं जातं आणि हे सगळे मला भाऊ मानत असल्या कारणामुळे समाजातील सगळ्या स्त्रिया या माझ्या बहिणी आहेत आणि त्यामुळे मी बहिणीबरोबर लग्न कसं करू शकतो असं म्हणून विवाहाचा विषय हा त्यांनी टाळला असं आपणाला पाहायला मिळतं. आणि मग त्यानंतर अखंड आयुष्यभर ते ब्रह्मचारी राहिले आणि ब्रह्मचारी राहून आपल्या समाजाच्या उद्धाराकरिता त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आपल्याला पाहायला मिळतात. आई आणि वडिलांच्याकडून निस्वार्थ भावना, स्वाभिमान, आत्मनिर्भरपणाचे संस्कार हे सेवालालांच्यावर झाले. बंजारा समाजामध्ये एकूणच बंजारा समाज जो आहे तो बाबा लखीशाह बंजारा, क्रांतिकारी संत गोविंद गुरु बंजारा, संत रूपसिंह महाराज, संत हातीराम बाबा यांच्यासह सेवालालांना आपले आध्यात्मिक गुरु हा बंजारा समाज मानतो. संत सेवालाल हे भारतीय विचारवंतही होते आणि समाजसुधारकही होते. खरं तर सेवालाल महाराज हे निरक्षर होते आणि तरी देखील त्यांनी आपल्या समाजाला बुद्धिप्रामाण्यवादाचे धडे दिले, इहवादाची शिकवण दिली, विज्ञानवादाचे धडे हे त्यांनी समाजाला दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. समाजामध्ये असलेली कुप्रथा, अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी म्हणून त्यांनी बंजारी बंजारा बोली भाषेमधून लढी, भजन यांच्या रचना केल्या आणि समाजाचं प्रबोधन घडवून आणण्याचं एक मोठं काम हे सेवालाल महाराजांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांची शिकवण ही बंजारा भाषेमध्येच असल्या कारणामुळे ती आपल्याला समजायला अवघड जाते, परंतु त्याचं मराठी रूपांतर जे आहे ते मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी दिलेली जी शिकवण आहे त्याच्यामध्येही प्रामुख्याने जर आपण बघितलं तर पर्यावरण रक्षणाच्या संबंधी मोठ्या प्रमाणावर त्यांनी शिकवण ही दिलेली आपल्याला पाहायला मिळते. ते असं म्हणतात, जंगल व पर्यावरणाचं रक्षण करा, जंगलाला कधीही सोडू नका, जंगल नष्ट करू नका. जंगल नष्ट केले तर आपण नष्ट होऊन जाऊ. पाणी जतन करा, कसायाला खाटकाला गायी विकू नका, पशु पक्ष्यांवर प्राण्यांवर दया करा, प्रेम करा, अशी शिकवण त्यांनी दिली. म्हणजे त्यांच्या शिकवणुकीच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण रक्षणाचा संदेश दिलेला आहे. झाडं तोडू नका, जंगलं सोडू नका, जंगलावर प्रेम करा, पशु पक्ष्यांवर प्रेम करा, गायींची हत्या, प्राण्यांची हत्या करू नका, असं ते सांगतात. आणि हा त्यांचा समाज प्रबोधन प्रबोधनाचा, पर्यावरण रक्षणाचा जो काही संदेश आहे तो आजही अत्यंत मौल्यवान आहे. कारण पर्यावरणाची क्षती आपण इतक्या विचित्र पद्धतीने आज केलेली आहे की अनेक भागामध्ये त्याचे दुष्परिणाम आपण सगळेच जण भोगतो आहोत. उन्हाळ्यामध्ये तापमान आता पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत चाललेलं आहे. नुकतंच आपण तेलंगणासारख्या राज्यामध्ये I T park उभं करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर जंगल तोडलं गेलेलं पाहिलेलं आहे. नृशंसपणे तिथल्या पशुपक्ष्यांची, प्राण्यांची कशाचीही काळजी न करता आपण ही जंगलं, निसर्ग ओरबडायला लागलेलो आहोत. आणि दुर्दैवाने याची भविष्यामध्ये आपल्याला मोठी किंमत मोजावी लागेल. आणि म्हणून त्या काळामध्ये अठराव्या शतकामध्ये सेवालाल महाराज आपल्याला शिकवण देत आहेत की जंगलांचं रक्षण करा, पशुपक्ष्यांचं रक्षण करा, पाणी वाचवा, जपा, हे ते सांगतायत. समाज प्र समाज प्रबोधनाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की कोणासोबतही भेदभाव करू नका. स्त्रियांना महत्त्वाचं स्थान समाजामध्ये प्राप्त करून देण्याचं काम हे सेवालाल महाराजांनी केलेलं आहे. मुलगी ही जिवंत देवी आहे, त्यामुळे सदैव स्त्रियांचा सन्मान करा असं सेवालाल महाराज सांगतायत. ज्या समाजामध्ये स्त्री एक उपभोग उपभोगाची वस्तू आहे, स्त्रियांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाही आहेत आणि स्त्रियांवर प्रचंड मोठ्या प्रमाणावर अत्याचार ज्या समाजामध्ये होत आहेत, दारू पिऊन येऊन नवरा मारहाण करतोय, हुंड्याच्या करता मारहाण करतोय, अशा सगळ्या वाईट परिस्थितीमध्ये अडकलेल्या स्त्रियांना देवीत्व देऊन आणि त्यांचा सन्मान करा असं सेवालाल महाराज आपल्या समाजातील लोकांना सांगतायत. पाणी जतन करा, तहानलेल्यांना पाणी द्या, भुकेलेल्यांना अन्न द्या.
कोणीही लहान मोठं नाही, सर्व पशु पक्षी प्राणी मानव हे समान आहेत, प्रत्येकामध्ये ईश्वराचा अंश आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पशु पक्ष्यांमध्ये देखील मानवाप्रमाणेच ईश्वरीय अंश आहे आणि त्यामुळे पशु पक्षी आणि प्राणी देखील समान आहेत असा संदेश सेवालाल महाराज सगळ्यांना देतात. खरं तर आपल्याला प्रामुख्याने बंजारा समाज म्हटलं किंवा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या या सोलापूरच्या भागामध्ये लमाण म्हणून ओळखला जाणारा समाज जर आपण बघितला तर तो दारू गाळण्याकरता मोठ्या प्रमाणावर कुप्रसिद्ध आहे. परंतु सेवालाल महाराजांनी मद्यपान करू नका असा संदेश हा दिलेला आहे. मद्यपान करायचं नाही, चोरी करू नका, प्राण्यांचा बळी देऊ नका, खोटं बोलू नका. आता आपण जर बघितलं तर स्वतः सेवालाल महाराज हे शाकाहारी होते. इतकंच नाही तर देवीला नैवेद्य म्हणून ब पशुचा बळी देणं हे त्यांना मान्य नव्हतं आणि म्हणून पशु बळी दिला जाऊ नये, पशु हा मनुष्यासमानच आहे अशा प्रकारची शिकवण ही सेवालाल महाराजांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या पुढे जाऊन सेवालाल महाराज असं म्हणतात, कोणाचीही पूजा करू नका, देव मंदिरात नाही तर तो माणसात आहे असं त्यांनी समाजाला सांगितलेलं आहे. कष्ट करून स्वाभिमानी आणि सन्मानाचं जीवन जगा, आयुष्य जगा. म्हणजे चोऱ्या माऱ्या करू नका, दरोडे घालू नका, कुठल्याही गैरकृत्यांमध्ये तुम्ही सहभागी होऊ नका, कोणाबद्दलही खोटं बोलू नका, इतरांना ठेच पोहोचेल अशा प्रकारचं वर्तन करू नका किंवा बोलू नका. धैर्यवान आणि आत्मविश्वासू अशा प्रकारचं जीवन जगा. वडीलधाऱ्यांचा सन्मान करा, माणुसकीवर प्रेम राखा, आपल्या कुटुंबातील समाजातील बंधुतेचा कधीही भंग होऊ देऊ नका. इतकंच नाही तर कधीही कोणाला भजू नका, कोणीच कोणाला भजू नका, त्यात वेळ घालवू नका, आपल्या कर्म आणि मनगटावर विश्वास ठेवा असं सेवालाल महाराज सांगतात. खरं तर किती मोठी गोष्ट आहे हो हे. कर्मावर आणि आपल्या मनगटावर, आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा आणि देव देव करू नका किंवा कोणालाही भजण्याच्या नादी लागू नका असं ते सांगतायत. इतकंच नाही तर सेवालाल महाराजांनी सांगितलेला सगळ्यात महत्त्वाचा मला वाटणारा अशा प्रकारचा जो एक संदेश आहे तो संदेश अशा प्रकारची आहे, शिकवण अशा प्रकारची आहे की कोणतीही गोष्ट जाणून घ्या.
कोणतीही गोष्ट करायची आहे तर ती आधी तुम्ही जाणून घेतली पाहिजे, त्याची माहिती करून घ्या आणि त्यावर विचार मंथन करा आणि त्यानंतरच ती गोष्ट स्वीकारा, असं सेवालाल महाराज म्हणतात. आता खरं तर असा विचार जर आपण केला तर हा बुद्धिप्रामाण्यवाद आहे, हा विवेकवाद आहे, हा विज्ञानवाद आहे. आणि या माध्यमातून तुकोबाराय जे सांगतात हं की कितीही जण काहीही सांगू द्या, हां मी माझ्या मनाचं करणार, मला जे वाटतं ते करणार, तेच इथं सेवालाल महाराज सांगतायत. आणि म्हणून एकूणच संतांची, सगळ्याच संतांची शिकवण जर आपण बघितली तर ती शिकवण ही सर्व कालामध्ये एकसारखी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. सेवालाल महाराजांनी आपल्या शिकवणुकीच्या माध्यमातून काही भाकीतं पण केलेली आहेत, काही भविष्यवाणी केलेली आहे. ते असं म्हणतात, जगात मोठे आजार येतील, एक वेळ अशी येईल की डॉक्टरला सुद्धा इलाज मिळणार नाही, एकमेकांच्या घरी जाणं बंद होऊन जाईल. आम्ही नुकतंच कोविडचं संकट झेललेलं आहे, मानवतेवर आलेलं हे संकट आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि या संकटाच्या काळामध्ये आपलं एकमेकांच्याकडे जाणं बंद होतं, डॉक्टरला सुद्धा इलाज मिळेल की नाही अशा प्रकारची परिस्थिती होती. आजार नेमका कोणता, त्याच्यावर इलाज कुठला करायचा हेही निश्चित नव्हतं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर मनुष्यहानी या आजारामध्ये होऊन गेली. त्याच्या पुढे जाऊन ते असं म्हणतात की एक रुपयाला एक वाटी पाणी मिळेल, विकलं जाईल पाणी, आणि एका रुपयाला एक वाटी पाणी मिळेल. भविष्य कथन ते करतायत आपल्या एकूणच संदेशामध्ये, शिकवणुकीमध्ये. जेव्हा आम्ही आता बघतो की कधी वाटलं होतं का आपल्याला की आपल्याला पाणी विकत घेऊन प्यावं लागेल. आज आम्ही प्रवासाला निघालो की प्रवासाला निघाल्यानंतर जागोजागी जिथे कुठे जाऊ तिथे आम्ही पाणी बाटलीच्या रूपाने, बाटलीबंद पाणी आज विकत घेतो आहोत आणि विकत घेऊन पितो आहोत. पण हेच काही वर्ष आधी जर कोणाला म्हणालं असतं की अरे भविष्यामध्ये पाणी विकलं जाईल, ते सहजपणे मिळणार नाही, फुकट मिळणार नाही, असं जर कोणी कोणाला म्हटलं असतं तर लोकांनी त्याला वेड्यात काढलं असतं. परंतु अठरा सतराव्या शतकामध्ये, अठराव्या शतकामध्ये ज्या वेळेला सत अठराव्या शतकामध्ये ज्या वेळेला सेवालाल महाराज हे सांगतायत त्यावेळेला मात्र आम्हाला हे लक्षात येतं की दोनशे वर्ष पुढे काय होईल याचा जणू ते अंदाज आम्हाला सांगतायत, भविष्यकथन करतायत असं आपल्याला पाहायला मिळतं. द्रष्टे संत हे काळाच्या पुढे पाहतात असं जे म्हटलं जातं ते इथं खरं वाटायला लागतं. बापाचा बापाचं म्हणणं मुलगा ऐकणार नाही असं ते म्हणतायत. म्हणजे ही शिकवण ही पुढे जाऊन खरी ठरलेली आपल्याला पाहायला मिळते. संत सेवालाल महाराज हे कायम पांढरं वस्त्र परिधान करत असत. ते शाकाहारी होते. त्यांच्या समाधीच्या स्थळी आजही गुळाचा प्रसाद चढवला जातो. भारतभर भ्रमंती करून विविध राज्यामध्ये विखुरलेला आपला समाज जो वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो त्या बंजारा समाजाला एकत्रित करण्याचं कार्य हे सेवालाल महाराजांनी केलेलं होतं. त्याकरता त्यांनी दिल्ली येथे मोठी पंचायत देखील भरविलेली आपल्याला पाहायला मिळते. योगविद्येचं ज्ञान, आयुर्वेदाचं ज्ञान हे सेवालाल महाराजांना अत्यंत चांगलं होतं आणि त्यामुळे त्याच्या साह्याने, आयुर्वेदाच्या ज्ञानाच्या साह्याने अनेक रुग्णांना, अनेक आजारी माणसांना चांगलं करणं, ठीक करणं, बरं करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून त्यांच्या हयातीमध्येच आदिवासी आणि बंजारा समाजामध्ये सेवालाल महाराज हे अत्यंत लोकप्रिय बनलेले होते. हैदराबादच्या निजामाच्या बरोबर त्यांचा काही संघर्ष झाला. खरं तर धर्माच्या वरून झालेला संघर्ष, धर्मरक्षणाच्या वरून झालेला संघर्ष. आणि त्याला आणखी एक किनार आहे की प्रामुख्याने बंजारा समाज व्यापारामध्ये असलेला आणि व्यापारामध्ये असलेल्या या समाजावर अधिकचा कर ज्या वेळेला निजामाने लादला त्यावेळेला त्या विरोधामध्ये सेवालाल महाराज उभे राहिले. त्यांनी निजामाच्या बरोबर दोन हात केले आणि पुढे जाऊन निजामाला सेवालाल महाराजांचं मोठेपण ज्या वेळेला समजलं त्यावेळेला सेवालाल महाराजांकडे असणारे प्रचंड मोठ्या संख्येने पशु त्यांच्याकडे होते. तर या पशूंच्या चरण्यासाठी म्हणून जमीन ही निजामाने दिलेली होती आणि ती जमीन हैदराबादच्या जवळ असणारी जमीन ही बंजारा हिल म्हणून आज ओळखली जाते असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर त्यांनी आपल्या शिकवणुकीच्या माध्यमातून समाजामध्ये नैतिकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ते असं म्हणतात की कुठल्याही विवाहित स्त्रीला पत्नी म्हणून आपल्या घरामध्ये आणू नये. म्हणजे ज्याप्रमाणे चोरी करू नये, खोटं बोलू नये, चाडी चुगली करू नये हे ते सांगतायत, एखाद्याबद्दल वाईट चिंतू नये हे ते सांगतायत, त्याचप्रमाणे एखाद्या विवाहित स्त्रीला तुम्ही घरामध्ये पत्नी म्हणून आणू नका अशा प्रकारचा संदेश देखील सेवालाल महाराज देताना पाहावयास मिळतात. संतत्वाबरोबरच धैर्याचे प्रसंग जेव्हा आले त्या त्या वेळेला लढण्याकरता देखील सेवालाल महाराज मागे हटले नाहीत. धर्मरक्षणाची गोष्ट असेल किंवा आपल्या अधिकारांची, बंजारा समाजावर होत असलेल्या अन्यायाची गोष्ट असेल तर त्या त्या वेळेला तत्कालीन राजसत्तेच्या बरोबर दोन हात करायला देखील सेवालाल महाराज मागे राहिले नाहीत. अशा या अत्यंत एकूणच समाजाला एक दिशादर्शक असणारं व्यक्तिमत्व आणि समाजाचं परिवर्तन घडवून आणून समाजामध्ये सद्भाव निर्माण करणं असेल, समाजामध्ये नीतिमत्ता निर्माण करण्याचं काम असेल, हे ज्यांनी केलं अशा संत सेवालाल महाराजांचा देहांत चार डिसेंबर अठराशे सहा रोजी रुईगड जिल्ह्या रुईगड येथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये रुईगड येथे त्यांचा देहांत झाला. सेवालाल महाराजांची समाधी मात्र वाशिम जिल्ह्यातील पोहरागड येथे त्यांची आराध्य देवता जगदंबेच्या मंदिराच्या शेजारी असलेली आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठ्या प्रमाणावर बंजारा समाज, लमाण समाज हा या ठिकाणी पोहरागडला त्यांच्या समाधीचं दर्शन घ्यायला मोठ्या प्रमाणावर जातो. कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेशासह देशभरातील बंजारा समाज हा सेवालाल महाराजांना आपलं आराध्य दैवत मानतो. तेलंगणा आणि महाराष्ट्र या दोन्ही सरकारांनी सेवालाल महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम जो आहे तो शासकीय स्तरावर साजरी करण्यास सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. सेवागड म्हणून ओळखलं जाणारं त्यांचं जे काही जन्मस्थान आहे तेथे सेवालाल महाराजां महाराजांचं स्मारक उभं करण्यात आलं अलीकडील काळामध्ये. त्यावेळेला देशभरातील बंजारा समाजाचे जे काही नेते होते त्या नेत्यांनी सेवागड येथे त्यांचं स्मृती जतन करण्याकरता म्हणून मोठ्या प्रमाणावर स्मृतीस्थळ हे तिथं उभं केलं. या सर्व लोकांच्या बरोबर हे स्मारक उभं करण्याकरता आमच्या सोलापुरातील दलित मित्र चंद्राम चव्हाण गुरुजींनी प्रचंड मोठं अशा प्रकारचं योगदान या बाबतीमध्ये दिलेलं पाहायला मिळतं. ही सोलापूरकरांसाठी आणि सर्वच बंजारा समाजासाठी एकूण ही अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट असलेली आपल्याला आढळते. ज्ञानोबा तुकोबांच्या या भूमीमध्ये एकूणच संत आणि प्रबोधनकार किंवा मोठ्या प्रमाणावर समाज सुधारण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करणारे संत सेवालाल महाराज, जे खरं तर तुकाराम महाराजांचाच वारसा चालवतायत असं आपल्याला वाटतं, तर असे हे सेवालाल महाराज. परंतु संत सेवालाल महाराजांची समाधी महाराष्ट्रामध्ये राहून देखील त्यांच्याविषयी बंजारा समाजाखेरीज इतर लोकांमध्ये मात्र फारशी माहिती त्यांच्याविषयीची आपल्याला पाहायला मिळत नाही, आढळत नाही. आणि मला वाटतं त्याचं एक महत्त्वाचं कारण असं असावं की त्यांनी गोरमाटी भाषा बहुधा माझ्या म्हणणे माहितीप्रमाणे जर चुकत नसेल मी तर त्या भाषेमध्ये त्यांनी ते सगळं त्यांचं प्रबोधन केलेलं असल्या कारणामुळे आणि ती भाषा बंजारा समाजापुरती मर्यादित असल्या कारणामुळे त्यांची शिकवण इतर समाजापर्यंत पोहोचू शकली नाही. परंतु आज साधनं मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झालेली आहेत, त्यामुळे सेवालाल महाराजांचं हे जे काही प्रबोधनपर साहित्य आहे, हे साहित्य मराठी भाषेमधून मोठ्या प्रमाणावर जर प्रस्तुत केलं गेलं तर संत ज्ञानोबा तुकोबांच्या यादीमध्ये, महाराष्ट्रातल्या संतांच्या यादीमध्ये संत सेवालाल महाराजांचं नाव देखील जोडलं जाईल असं मला वाटतं. आणि ही गोष्ट व्हावी अशा प्रकारची एक अपेक्षा देखील माझ्यासारख्या व्यक्तीला आहे आणि ती भविष्यामध्ये कदाचित प्रत्यक्षामध्ये येईल. संत सेवालाल महाराजांचं चरित्र आपल्यापुढे ठेवण्याचा एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी केला. तो जर आपल्याला आवडला तर निश्चित आपण हा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करून आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवावा अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.